Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, Buland Aawaj News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न असलेल्या सौ के एस के काकू अन्न व तंत्र व कृषी महाविद्यालयात केशरगंध हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा पुष्पाताई पांगरकर या होत्या. अखिल भारतीय नाट्य परिषद बीडच्या अध्यक्षा तथा माजी नगराध्यक्ष व सौ के एस के कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सौ दीपाताई क्षीरसागर या होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन चला हवा येऊ द्या व्हायरल फेम अभिनेत्री अपेक्षा निर्मळ यांनी केले. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांच्या कलागुणास वाव देण्यासाठी समूह गायन, समूह नृत्य, लावणी, बतावणी, एकांकिका, मूक अभिनय असे विविध कार्यक्रम घेण्यात आले होते. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लातूर येथे झालेल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या नटरंग युवा महोत्सवात विविध स्पर्धांमधून महाविद्यालयात सुवर्ण पदक मिळवून दिले. त्या सर्वांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमास कीर्तिताई साळुंके, भारती पांगरकर, संस्थेचे सहसचिव जी व्ही साळुंके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
या संस्थेचं काम बघतायत. पुष्पाताई पांगारकर या सुद्धा या ठिकाणी या संस्थेचं कामाच्या काम बघतायत, या प्रमुख आहेत सध्या. आणि अतिशय छान असं हे महाविद्यालय चालू आहे. आज स्नेहसंमेलन इथं झालं. अनेक मुलांना बक्षिसं मिळालेली आहेत, अनेक मुलं मेरिटमध्ये आलेले आहेत. आणि या ठिकाणी राज्य पातळीवर सुद्धा स्नेह संमेलनातच नाही तर राज्य पातळीवर सुद्धा इथले कलावंत जे आहेत ते चमकताना दिसतात. अनेक बक्षिसं त्यांना राज्य पातळीवरची मिळालेली आहेत. आणि असं खूप छान असं वातावरण या ठिकाणी खेळकर असं वातावरण आहे. आणि खूप विद्यार्थी बीड जिल्ह्यात आणि बाहेरचे सुद्धा विद्यार्थी येऊन इथं शिक्षण घेत आहेत.
स्वर्गीय काकूंनी निर्माण केलेला हा वटवृक्ष हा अखंड अशा प्रकारे सर्वांसाठी सातत्याने ज्ञानाची ज्ञानगंगा देण्यासाठी प्रयत्नरत आहे, कार्यरत आहे. संस्थेच्या वतीने सर्वांनी या सर्व उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेत राहावा अशा प्रकारे प्रयत्न सर्व प्राध्यापक वृंद, सर्व कर्मचारी वर्ग करत असतात आणि यासाठी सातत्याने आदरणीय जयदत्त अण्णा यांचं मार्गदर्शन, कुशल नेतृत्व आणि मार्गदर्शन लाभत असतं.
स्नेहा बनसोडे, बीड.